जगज्योती बसवन्नांना कर्नाटक सरकारने सांस्कृतिक नेता म्हणून घोषित करून एक वर्ष पूर्ण झाल्याच्या पार्श्वभूमीवर बेळगाव शहरातील RN Shetty Polytechnic कॉलेजच्या परिसरात लिंगायत मठाधिपतींचा संघ, जागतिक लिंगायत महासभा, शरण साहित्य परिषद, Rashtriya Basavad आणि लिंगायत संघटना यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित केलेल्या बसव संस्कृती अभियानात प्रभावी लिंगायत नेते गैरहजर राहिल्याने विविध शंका कुशंका निर्माण झाल्या आहेत. प्रत्येक निवडणुकीत लिंगायत नेते म्हणून तिकीट घेऊन लिंगायतांच्या मतांनी निवडून येणारे बेळगावचे लिंगायत नेते गैरहजर राहिल्यामुळे लिंगायत समाजात नाराजी व्यक्त होत आहे. बसवन्ना हे सर्व काळाचे विश्वगुरू आहेत. मात्र लिंगायत स्वामीजी एकत्र येऊन बसव धर्माविषयी संवाद कार्यक्रमात अंतर ठेवत असल्याने विविध शंका निर्माण झाल्या आहेत. Sankalp Shinde, KMM Marathi, Belgaum.